घरचा तंत्र आणि घरचा वैद्य या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे मित्रांनो. बघा, आज आपण एका वनस्पतीपाशी आलेला आहे. ही बघा, ही काळी निरगुड, जांभळी निरगुड. काळ्या निरगुडीचे पानं बघा कसे काळपट आहेत शेंड्याच्या, बघा एकदम बारकाईने बघा. कारण आता पाणी कमी पडायला झाडाला, त्यानं काळपटपणा कमी आलेला आहे, नाहीतर एकदम काळे भोर पानं राहते. तर ह्याचे पानं बघा, एकदम काळपट पानं आहेत. शेंडीचे पानं तर जास्त काळे आहेत, काळे भोर. तर ही काळे वनस्पती चमत्कारिक तुम्हाला वातीसाठी चालते, तांत्रिक कामाला चालते. तर तांत्रिक कामाला एक पहिल्यांदा मी तुमच्या हिचा वापर सांगतो. पहिला आमच्या एक जोडीदारानं वापर काय केला होता, ह्याची 9 इंचाची काडी आणि आंब्याच्या 9 इंचाची काडी चांगल्या गुरुपुष्य, रविपुष्य अशा एखाद्या पुष्य नक्षत्रावर नेऊन 9 इंचाची काडी संध्याकाळी ह्याची पूजा पाठ करून तिला आवतन देऊन की बाबा मी धन संपदा वाढविण्यासाठी नेतो आहे, तुम्ही तुमच्या दैवशक्तीसंग चला आणि आमचं कार्य पूर्ण करा असं बोलून तुम्हाला ह्या वनस्पतीची पूजा करून तुम्हाला वनस्पतीची काडी 9 इंचाची काडी दुसऱ्या रोजी येऊन पूजा करून परत 9 इंचाची काडी हाताच्या अंगठी एवढी घेऊन जायची. हाताच्या अंगठी घेऊन गेले की आंब्याची पेटी बनवून त्या पेटीमध्ये पूजापाठमध्ये करून ही काडी त्या पेटीत ठेवून द्यायची. त्याच्यात काही चिल्लर पैसे ठेवले तर चांगलंच आहे, नोटा काही ठेवल्या तर तर ती पेटी तयार होते. तर त्या पेटीपासून तुम्हाला असा फायदा होतो की घरामध्ये सुख समाधान, पैसा अडका, लक्ष्मीबंधन, पैशाची काही तक्रार असल्यास तर त्याच्यापासून तुम्हाला हे चांगलं काम करतं. आणि काळी निरगुड म्हणल्या जाते हे. ह्याच्यासाठी तुम्हाला वातीसाठी ह्याचा वापर असा होतो, वात जर असली तर ह्याचा मुठभर पाला घ्यायचा आणि एका फडक्यात बांधून तांदळामध्ये भातामध्ये तुम्हाला ते पोडगं टाकून भात शिजवून घ्यायचा आणि ते भात फक्त खायचा आहे. ह्याचा पाला दुसरं सकाळ संध्याकाळ असा वापरायचा, सकाळी एकदा वापरायचा आणि संध्याकाळी एकदा वापरायचा. तुमच्या शरीरातलं जोडाजोडाचं दुखणं, वातीचं दुखणं एक 7 दिवसात निघून जायला मदत होते. एवढी वातीसाठी रामबाण वनस्पती आहे आणि तांत्रिक कामासाठी बी तुम्हाला ह्याचा भरपूर वापर होतो. हिला काळी निरगुड म्हणलं जातं. तर काळ्या निरगुडीची आपल्याकडे ही असेच झाड आहे. तर ही झाड असे काही जागी ह्याची टेस्ट बी अशी आहे की ह्याच्या खाली बघा गवत येत नाही. खाली बघा गवत कुठेही जास्त तुम्हाला दिसणार नाही, सगळं काळं भोर रान आहे. बाकीच्या झाडाखाली गवत आहे, ह्या झाडाखाली गवत नाही. ह्याची अशी एक शक्यता असते की तांत्रिक कामात ही चालणारी वनस्पती आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. मित्रांनो, परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर राम राम. कर पण.